श्री कृष्ण कालाष्टमी उत्सवानिमित्त भव्य आणि दिव्य असं ओपनच्या मैदानाचं या ठिकाणी आयोजन आणि नियोजन या ठिकाणी युवा उद्योजक आदरणीय श्री विराज भैया मदनराव चव्हाण यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजन करण्यात आलं होतं. आणि आजच्या या मैदानावरती महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून बरेचसे बैलगाडी मालक या ठिकाणी उपस्थित झाले होते. उपस्थितांमध्ये बैलगाडी मालक असतील, चालक असतील, समस्त चाहत्यांनी आजच्या या भव्य आणि दिव्य अशा मैदानावरती उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी विराज भैया चव्हाण मित्र परिवार यांच्या वतीनं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद आहे. आजच्या मैदानामध्ये जवळजवळ 532 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता. त्याच्यामध्ये गटाचे 60 फेरे झाले, सेमी फायनलचे या ठिकाणी 8 फेरे झाले आणि त्याच्यामध्ये फायनलचा एक फेरा पडून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. आजच्या या निकालामध्ये लक्षात घ्यायचे, फायनलचे बैलगाडी मालक दोन गाड्या या ठिकाणी फॉल झालेल्या आहेत. त्या गाड्यांना या ठिकाणी पहिली जी गाडी फॉल झाली तिला 8वा क्रमांक देण्यात आलाय आणि तिच्या नंतर जी गाडी फॉल झाली तिला 7वा क्रमांक देण्यात आलाय. माननीय श्री विराज भैया चव्हाण यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान निरा शिवतक्रार केसरी 2025 आणि आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी बापूजी प्रसन्न रामकृष्ण अरुण बारणे, थेरगाव, पिंपरी चिंचवड, पुणे या गाडीचा आजच्या या निरेकरांच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाली सरपंच केदार चरण वाघमारे शिरगावकरांचा राणा पाला आणि तिथला रामकृष्ण अरुण बारणे थेरगावकरांचा तेजा पाला. तेजा आणि राणा आजच्या भव्य दिव्य अशा निरा शिवतक्रार केसरी निरेकरांच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
निरा शिवतक्रार केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न संत बालमा प्रसन्न गायत्री डेअरी फार्म हिंद केसरी सोन्या ड्रायव्हर रामसवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाली, जवा जवा जोड जोट्या देतो तवा तवा या ठिकाणी फायनलला पात्र ठरतो असा या ठिकाणी जोड पाला. प्रतीक दादा वैले, सागरभाऊ वैले आळंदी मातोबाची आणि सोन्याडेवर रामोसवाडी यांचा या ठिकाणी ससा पाला आणि ते गायत्री डेअरी फार्म मलवडी सोन्याडेवर रामोसवाडीकरांचा सर्किट पाला. सर्किट आणि सशाची सुंदर अशी गाडी या ठिकाणी 7व्या क्रमांकासाठी पात्र केली सोन्याडेवर रामोसवाडी फोर कराने.
निरा शिवतक्रार केसरी पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आणि आजच्या निरेकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी नाशिक बैलगाडा संघटना पब्लिक किंग राणा आणि 4x4 सुभेदार नाशिककरांचा घरचा साज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली जिया संतोष मस्के श्यामशेठ घरत पिंपळास भिवंडी यांचा घरचा साज पाला. राणा आणि सुभेदार, राणा आणि सुभेदार आजच्या निरा शिवतक्रार केसरी निरेकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
निरा शिवतक्रार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, ज्या गाडीनं कडनं सुद्धा फायनलला लढत दिली अशी तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार आणि थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा आजच्या निरेकरांच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाली स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पाला आणि त्याच्या जोडीला प्रियांक आनंद सेठ तारेकर, स्मित साई, वैभव सेठ पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबुली शिरवळ यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी वादळ पाला. वादळ आणि सर्जा आजच्या भव्य आणि दिव्य अशा निराशिव तक्रार केसरी मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
निरा शिवतक्रार केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. इकडे तास क्रमांक 1 वरून सुद्धा फायनलला लढत दिली. तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी जय दुर्गावानी प्रसन्न श्रीनाथ प्रसन्न कुमारी त्रिशिका निखिल सेठ बोरकर, दर्शन सेठ वैले, हिंद केसरी हनुभाऊ काळे फंट्या ग्रुप ब्राह्मणी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली त्रिशिका निखिल शेठ बोरकर, धनचंद शेठ वैले आणि धनुभाऊ काळे ब्राह्मणीकरांचा या ठिकाणी मल्हार पाल आणि त्याच्या शुभम शेठ दर्शिले, सचिन शेठ पांढरे, फौजी लक्ष ग्रुप रावेत पुनावळे 0707 यांच्या ठिकाणी फौजी पाला. फौजी आणि मल्हाराच्या भव्य आणि दिव्य अशा निराश तक्रार केसरी निरेकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
श्रीकृष्ण कालाष्टमी निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं निरा शिवतक्रार केसरी पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न अरुण सेठ पाटील, नाना सेठ प्रधान घोट पनवेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली नाना प्रधान, अरुण पाटील, जगदीश कोळी, एकनाथ पाटील घोटकरांचा या ठिकाणी छोटा सर्जा पाला आणि त्याच्या समाजसेवक संतोष शेठ तुरकट, ठाणे विटाव मुंबई यांचा या ठिकाणी साई पाला. साई आणि सर्जा आजच्या भव्य आणि दिव्य अशा निराश तक्रार केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
निरा शिवतक्रार केसरी 2025 मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली, नवाब पठाण शाकीर पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या निरेकरांच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली बापूसाहेब भाडळे वाघोली कळंबी यांचा या ठिकाणी उजवीला वादळपाल आणि डावीला स्वर्गीय रामदास शेठ पाटील, आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठलाना बूर यांचा या ठिकाणी भुंगा डॉन पाला. भुंगा आणि वादळाच्या निराश तक्रार केसरी भव्य आणि दिव्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
माननीय श्री विराज भैया मदनराव चव्हाण यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान निरा शिवतक्रार केसरी 2025 आणि आजच्या या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील कुणाला वाटलं नव्हतं असा एक नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी, भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी या गाडीचा आजच्या भव्य आणि दिव्य अशा निरेश शिवतक्रारकरांच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशी, नांदेगाव मुळशीकरांचा या ठिकाणी दोन्ही साईडचा पब्लिकचा बादशाह पिस्तूल पळाला आणि त्याच्या जोडीला आयुष अमरमाळी भोपळ मुंबई, तेजस मारुती कोमणे कोराळे बारामती यांचा या ठिकाणी हरण्या पाला. हरण्या आणि पिस्तूल आजच्या भव्य आणि दिव्य अशा निरा शिवतक्रार केसरी 2025च्या निरेकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.